आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. लाईफ सर्टिफिकेट काढले का? अन्यथा पेन्शन नाही मिळणार. 30 नोव्हेंबर 2025 अंतिम तारीख. कोषागार कार्यालयाकडून पेन्शनधारकांना आव्हान. 19 नोव्हेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. यासाठी निवृत्ती वेतनधारकांनी हयातीचा दाखला बँकेत जमा करणे गरजेचे आहे, अन्यथा निवृत्तीवेतन मिळण्यास अडचण निर्माण होणार आहे. पेन्शनधारकांना 1 ते 30 नोव्हेंबर ह्या कालावधीत हयात असलेला दाखला किंवा डिजिटल जीवन प्रमाणपत्र बँकेत अथवा कोषागार कार्यालयात जमा करणे गरजेचे असल्याची माहिती जिल्हा कोषागार अधिकारी वैभव राऊत यांनी लोकमतशी बोलताना दिली. लाईफ सर्टिफिकेट पाला जीवन प्रमाणपत्र, हयात दाखला असेही म्हणून ओळखले जाते. यामध्ये बायोमेट्रिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. यात आधार पडताळणी प्रक्रियेचाही समावेश आहे. त्यामध्ये त्या व्यक्तीचा आधार क्रमांक आणि बायोमेट्रिक तपशील असतो. हे प्रमाणपत्र IT act अंतर्गत वैध आहे. हे प्रमाणपत्र सादर करून पेन्शनधारक आपल्या जिवंत असल्याचा पुरावा देऊ शकतात. प्रमाणपत्र न दिल्यास डिसेंबर आणि त्यापुढील पेन्शन बंद होऊ शकते, असे कोषागार कार्यालयाने सांगितले. तर जानेवारीत मिळणार नाही पेन्शन. कोषागार कार्यालयात प्रमाणपत्र सादर न झाल्यास जानेवारी महिन्यात जमा होणारी पेन्शन थांबवण्यात येणार आहे. जानेवारी महिन्यात पेन्शनधारकांनी कोषागार कार्यालयात समक्ष भेट द्यावी असेही कळवले आहे. व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काय सांगते आकडेवारी? शहरातील पेन्शनधारक 18,000 आहे आणि ग्रामीण भागामधील पेन्शनधारक एकूण 15,000 आहे. डिजिटल जीवन प्रमाणपत्रासाठी प्रचार मोहीम. प्रत्यक्ष बँकेत न जाता घरी बसून ॲपने जीवन प्रमाणपत्र तयार करता येते. मुदतीत प्रमाणपत्र न काढल्यास पेन्शन वाचू शकते, बंद होऊ शकते. यासाठी बँक प्रशासन व कोषागार कार्यालयाच्या वतीने डिजिटल जीवन प्रमाणपत्रासाठी प्रचार मोहीम राबवण्यात येत आहे. पेन्शनधारकांना आयात प्रमाणपत्र सादर करण्यासाठी आम्ही 1 नोव्हेंबरपासून आवाहन करीत आहोत. संबंधित बँकांना पत्रव्यवहार केला असून पेन्शनधारकांना फोन करून बँकर विनंती करत आहेत. पेन्शनधारकांनी 30 नोव्हेंबरपर्यंत आपल्या जवळच्या बँकेत हयात प्रमाणपत्र किंवा डिजिटल जीवन प्रमाणपत्र जमा करावे. वैभव राऊत, जिल्हा कोषागार अधिकारी.
कोषागार कार्यालयाने पाठवली यादी. कोषागार कार्यालयाने ज्या पेन्शनधारकाचे हयात प्रमाणपत्र द्यायचे आहे त्या पेन्शनधारकाची यादी संबंधित बँक अधिकाऱ्यांना पाठवली आहे. बँकेचे अधिकारी 30 नोव्हेंबर 2025पर्यंत हयात प्रमाणपत्रे घेतील. त्यानंतर 27 नोव्हेंबर 2025पर्यंत मुदत. नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.